राम समर्थ श्रीराम. भाग 52A. काशीमध्ये एक महिनाभर राहून श्री महाराज आईला घेऊन गयेला गेले. तिथे पिंडदान करून सर्व मंडळी अयोध्येला गेली. गोंदवलं सोडून आता 1.5 महिना होऊन गेला होता. सर्वांची, विशेषतः गीताबाईंची प्रकृती चांगली होती. अयोध्येला आल्यावर मात्र त्यांना थकवा आला. पहिले 2 दिवस विशेष काही वाटलं नाही, पण तिसऱ्या दिवसापासून त्यांची शक्ती क्षीण होऊ लागली. औषध चालू करायला त्यांनी संमती दिली नाही. खाणं बंद होऊन नुसत्या दुधावर त्या राहू लागल्या. पडल्या पडल्या त्यांचं नामस्मरण सारखं चालू असे. श्री महाराज सारखे त्यांच्याजवळ बसून त्यांची सेवा करीत होते. 6व्या दिवशी त्यांना आपोआप असं वाटू लागलं की आपण आता फार दिवस जगत नाही, म्हणून एकदा शरयूचं स्नान करावं, दानधर्म करावा आणि रामरायाचं अखेरचं दर्शन घेऊन यावं असं त्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे श्री महाराजांनी आईला स्वतः उचलून शरयूच्या तीरावर नेलं आणि तिथे तिला स्वच्छ स्नान घातलं. नंतर घाटावर एक गादी घालून त्यावर तिला टेकून बसवलं आणि सांगितलं, आई, अशी वेळ पुन्हा यायची नाही. मी गादीखाली पैसे ठेवलेत. ज्याला जितके पैसे तुला द्यावेसे वाटतील ना तितके तू दे. गादीखाली हात घाल म्हणजे हवे तेवढे पैसे मिळतील. हे ऐकून गीताबाईंनी गादीखाली हात घातला तर मूठ भरून रुपये हातात आले. त्यांनी दान करायला प्रारंभ केला. जो येईल त्याला मूठ भरून रुपये मिळत असत. सबंध अयोध्येमधले भिकारी, गरीब, बैरागी, वैदिक इत्यादी सर्व लोक दान घेऊन गेले. इतके रुपये देऊन देखील पुन्हा आपली मूठ भरलेली. असं जेव्हा आईनी पाहिलं तेव्हा त्यांना अचंबा वाटला मोठा आणि त्या महाराजांना म्हणाल्या, अरे गणू, गादीखाली आणखीन किती पैसे आहेत? महाराजांनी उत्तर दिलं, आई, आपल्या उशाखाली पैशाची गंगा वाहतीये, तू का काळजी करतेस? आई म्हणाली, अरे ही विद्या तुझ्यापाशी आहे हे तू मला आधी का नाही सांगितलंस? लगेच महाराज म्हणाले, आई, त्याचा उपयोग आपल्या स्वतःसाठी करायचा नसतो, म्हणूनच मी तुला आधी नाही सांगितलं. आईनी मनसोक्त दान केल्यानंतर महाराजांनी तिला पुन्हा उचलून घरी आणलं. त्या दिवशी रामरायाला मोठ्या थाटाचा नैवेद्य करून गाव जेवण घातलं आणि त्यांनी आईला देखील थोडा प्रसाद खाऊ घातला. दुपारी विश्रांती झाल्यानंतर त्यांनी विचारलं, आई, आणखी काही इच्छा शिल्लक आहे का? आई म्हणाली, नाही रे, मुळीच नाही. फक्त राम राम म्हणत तुझ्या मांडीवर मला जाऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी गीताबाईंनी महाराजांच्या मांडीवर अगदी शांतपणे राम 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 म्हणत देह ठेवला.
श्री महाराज एवढे धैर्याचे पर्वत खरे, पण आईचा शेवटचा श्वास संपल्यावर आई तू गेलीस ना असे शब्द त्यांच्या तोंडातून निघून त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. वयाच्या 12व्या वर्षी सर्व संग परित्याग करणाऱ्या महाराजांना जगामध्ये रामरायाच्या खालोखाल आपल्या आईचं प्रेम होतं. बाहेर सर्व तयारी झाल्यानंतर मंडळी तिला आत नेण्यासाठी आत जेव्हा आले तेव्हा महाराजांनी आपल्या आईची जीर्ण झालेली ती गतप्राण कुडी आपल्या मांडीवर घेतली आणि पुढील अभंग सहज स्फूर्तीने त्यांच्या मुखातून बाहेर पडले. दया करी राम सीता, सांभाळावी माझी माता. दया करी शरयूबाई, मुक्त करी माझी आई. हनुमंता कृपा व्हावी, हनुमंता कृपा व्हावी, माझी माय पदी न्यावी. शिवरूपी ब्रह्मगामी, आईवर कृपा करा तुम्ही, आईवर कृपा करा तुम्ही. लोळे देवाचे मी पायी, लोळे देवाचे मी पायी, मुक्त करा माझी आई. आईचे दोष माझे माथी, एवढी ऐकावी विनंती. दास म्हणे रघुवीरा, माझी आई मुक्त करा. आता कोठे राहू, कोठे जाऊ, आई तुला कोठे पाहू. तुम्ही जन्म मज दिला, आज कंटाळा का हो केला. सर्व सुख तुझे पायी, सर्व सुख तुझे पायी, कोठे सोडून गेली आई, कोठे सोडून गेली आई. हरणी पाडस चुकली, हरणी पाडस चुकली, मज वेळ तैसी आली. माझे दैव कमी झाले, तुझ देवे बोलाविले. दास म्हणे प्राण माझा, तुझ विण झाला दीन. अयोध्यापुरीची ही थोरी, स्वर्गद्वार शरयू तिरी. तेथे माते सियाराम झाला, मज राम विसरला. हा योग न पहावे डोळा, आला देहाचा कंटाळा. दास म्हणे तुम्ही गेला, तेथे नाही नेले मला. आईच्या पोटी जन्मा आलो, काही उत्तीर्ण नाही झालो. आई फार व्याकुळ झाली, तिची दया नाही आली. सोडोनिया आई बाप, तीर्था जाऊन करी पाप. आई आता रागावली, मज सोडोनिया गेली. मासा माझी भानुवार दिवशी, आई गेली वैकुंठासी. दीनदास म्हणे आई गेली, दीनदास म्हणे आई गेली, आता दया नाही आली, आता दया नाही आली. मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, आई गेली.
आधीच श्री महाराज अयोध्येत सर्वांना माहीत असलेले, त्यातून त्यांच्या आईने इतका पैसा, इतकं अन्न आदल्याच दिवशी दान केलेलं, म्हणून गीताबाई गेल्याची वार्ता हा हा म्हणता सगळीकडे पसरली. त्यांना पाहण्यासाठी सर्व गाव लोटला. त्यावेळी गीताबाईंच्या तोंडावर विलक्षण तेज झळकत होतं. त्यांच्या अंगावर तुळशीचे, फुलांचे पुष्कळ हार घातले होते. लोकांनी झांजा वाजवून भजन सुरू केलं. नामाचा गजर होऊ लागला. अयोध्येमधील सर्व संन्याशी बैरागी जमा झाले. अशा थाटात नेऊन अग्नी दिला. महाराजांनीच याचं वर्णन त्यावेळी केलेलं असं, साधू संत वाखाणीती, धन्य धन्य माता म्हणती, तुळशी पुष्पांचे ही हार, नाम गर्जती अपार, नाम गर्जती अपार, तेज झाले बहुफार, मुख पाहती नारी नर, वाद्ये वाजती झणत्कार, होतो नामाचा गजर, होतो नामाचा गजर, मागे पुढे साधू मेळा, काय मौजेचा सोहळा, दास दुःखी देहधारी, अंतरी आनंदाच्या लहरी, अंतरी आनंदाच्या लहरी. तिसऱ्या दिवशी महाराजांनी नाम सप्ताह बसवला. 10व्या दिवसापासून त्यांनी उत्तरक्रिया करायला आरंभ केला. 13व्या दिवसापर्यंत असंख्य गरिबांना अन्नदान केलं, जे गीताबाईंना मनापासून आवडत असे. महाराजांनी 100 गायी दान दिल्या. 100 वैदिकांना वस्त्र पात्र दिली. 100 सुवासिनींना लुगडी दिली. गावातील प्रत्येक भिकाऱ्याला एक एक घोंगडी दान केली. एखाद्या राजालाही करता येणार नाही असा खर्च श्री महाराजांनी आईच्या नावाने केला. श्रीराम समर्थ श्रीराम.